हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघा, श्रावण महिना लवकरच सुरू होणार आहे, तसेच सणांची लगबग पण चालू होते. श्रावण महिना सुरू होण्याआधी आहे ती आषाढ अमावस्या, त्याचबरोबर त्या दिवशी आहे गुरुपुष्यामृत योग. तर गुरुवारी दिनांक 24 या दिवशी आहे अमावस्या. तर या दिवशी आपण दीपपूजन करत असतो. तसेच अमावस्या ही बुधवारी रात्री 2:28 सुरू होत आहे, तर ती गुरुवारी पूर्ण दिवस आहे. तर या अमावस्येला गतहारी अमावस्या, ज्याला गटारी या नावाने ओळखले जाते. ही अमावस्या मोठी अमावस्या मानली जाते. या अमावस्येला कोणत्या सेवा कराव्यात, त्याचबरोबर दीपपूजन कसे करावे, पूजेची मांडणी या संबंधीची संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आपण प्रथम पूजा मांडणी कशी करायची ते पाहूया. तर दिव्यांची पूजा कशी करावी, त्यासाठी एक पाट किंवा चौरंग घेऊन त्यावर स्वच्छ चांगले कापड अंथरून घ्यावे. पाटाखाली स्वास्तिक काढून घ्यावे. पाटाभोवती रांगोळी काढावी. आपण जेवढ्या दिव्यांची पूजा करणार आहोत या दिवशी घरातील सर्व दिव्यांची पूजा केली जाते. तर सर्व दिवे घासून पुसून स्वच्छ केले जातात. तर आता इथे मी पाटावरती वस्त्र अंथरून घेतलेले आहे. तर जेवढे दिवे आपण पूजेमध्ये मांडणार आहोत त्या सर्व दिव्यांच्या खाली आपल्याला अशा प्रकारे थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. आता या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपल्याला दिव्याची स्थापना करायची आहे. जे आपण तांदूळ ठेवले आहेत त्यावर दिवे ठेवून घ्यायचे आहेत. तर सर्व दिव्यांमध्ये आपल्याला वाती घालून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही इथे कोणतेही तेल वापरू शकता, जे पूजेसाठी तुम्ही वापरता ते वापरा किंवा तिळाचे तेल देखील वापरले तरी चालते. तर आता इथे मी सगळे दिव्यांमध्ये वाती घालून घेतलेले आहेत आणि सर्व दिव्यांमध्ये तेल घालून घेतलेले आहे. तर बघा, सगळे दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. तर त्याचबरोबर एक दिवा आपल्याला तुपाचा देखील लावायचा आहे. तर इथे मी समोरचा दिवा जो आहे तो तुपाचा लावलेला आहे. आता इथे सर्व दिव्यांना आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे, अक्षदा लावून घ्यायच्या आहेत आणि सर्व पूजा करत असताना आपल्याला देवाचं नामस्मरण करत राहायचं आहे.
इथे सर्व दिव्यांना हळदी कुंकू लावून घेतलेला आहे. त्याचबरोबर सर्व दिव्यांना आपल्याला अक्षदा व्हायच्या आहेत आणि फुलं वाहून घ्यायची आहेत. आता बरेच ठिकाणी कणकेचे दिवे केले जातात, तर हे कणकेचे दिवे आपल्याला 5, 7, 9 या प्रमाणात करायचे आहेत. तुम्ही 5 देखील करू शकता. तर कणकेच्या दिव्यांनी या दिव्यांना ओवाळलं जातं. तसेच त्याच कणकेच्या दिव्यांनी घरातील लहान मुलांना देखील ओवाळलं जातं आणि त्या कणकेच्या दिव्यांनीच हे दिवे प्रज्वलित केले जातात. आता तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे करू शकता. बऱ्याच ठिकाणी करतात किंवा दिवे करतात किंवा बऱ्याच ठिकाणी हे करत नाहीत. त्यामुळे तुमच्याकडे जर ही पद्धत असेल तर तुम्ही हे नक्की करू शकता. आता इथे बघा, मी सर्व दिवे प्रज्वलित, आपल्याला सर्व दिवे प्रज्वलित करून घ्यायचे आहेत. त्यानंतर पाटाभोवती रांगोळी काढून घ्यायची. आता इथे मी रांगोळी नंतर काढली आहे, आधी काढली की मग पूजा मांडताना परत मोडली जाते, म्हणून मी रांगोळी नंतर काढलेली आहे. तर सर्व दिवे प्रज्वलित करून झाल्यानंतर आपल्याला पाटाभोवती रांगोळी करून घ्यायची आहे. त्याचबरोबर दिव्यांना धूप वगैरे दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला काहीतरी गोडाचा नैवेद्य पूजेला दाखवायचा आहे. तुम्ही दूध साखरचा नैवेद्य ठेवला तरी चालेल किंवा साखरेचा नैवेद्य ठेवला तरी चालेल. त्यानंतर आपल्याला शुभम करोती म्हणायची आहे.
शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशायक दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवापाशी. जय गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
दिव्यांच्या प्रकाशाने जसं घर उजळून निघते त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होऊन व आपले आयुष्य देखील दिव्यांच्या प्रकाशाप्रमाणे उजळून जाऊ दे अशी प्रार्थना करावी. तसेच या दिवशी गुरुपुष्यामृत योग देखील आहे. तर बरेच जण या योगावरती नवीन वस्तूंची खरेदी करत असतात. तर अमावस्या असल्यामुळे या दिवशी खरेदी करावी की नाही असा प्रश्न पडतो. तर बघा, गुरुपुष्यामृत योग हा सायंकाळी 4:43 चालू होत आहे, तर तो दुसऱ्या दिवशी शुक्रवारी सकाळी 5:57 पर्यंतचा आहे. त्यामुळे जर तुम्हाला काही खरेदी वगैरे करायची असेल तर तुम्ही सायंकाळी 5 नंतरही करू शकता. तर या अमावस्येला गतहरी अमावस्या देखील म्हटले जाते. तर गत म्हणजे दुःख आणि हरी म्हणजे हरणे, दुःख हरणे या शब्दाचा असा अर्थ होतो. परंतु या शब्दाचा आता गटारी अमावस्या असं झालं आहे. तर गतहरी म्हणजे जे काही दुःख संकट आपल्या आयुष्यातील दुःख आणि संकट आहेत ते दूर होऊ दे, त्यांचे हरण होऊ दे असे म्हटले जाते. आणि दिवाच्या प्रकाशाने जसं अंधार दूर होतो तसेच आपल्या आयुष्यातील दुःख देखील दूर व्हावे असा याचा अर्थ होतो. तर या दिवशी आपल्याला काही सेवा देखील करायच्या आहेत. तर प्रथम आपल्याला स्वामी सेवा करायची आहे. तर एक माळ श्री स्वामी समर्थांची नामजप करावी. त्यानंतर श्री सुक्त म्हणायचे आहे, विष्णू गायत्री मंत्र म्हणायचा आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणायचा आहे. त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्रचे पठण देखील करायचे आहे. आता यापैकी ज्या आणि जेवढ्या जशा जमतील तशा सेवा आपल्याला करायच्या आहेत, परंतु ज्या जमतील त्या सेवा तुम्ही आवर्जून आणि नक्की करा. तर पूजा झाल्यानंतर घरात सर्वत्र छान दिव्यांचा प्रकाश पडतो, घरात अगदी आनंदी आणि प्रसन्न वाटायला लागते. या दिवसानंतर श्रावण महिना सुरू होतो व या दिवसानंतर मांसाहार वर्ज्य असतो. आता यामागे काही वैज्ञानिक कारण देखील आहे. तर असे म्हटले जाते की पावसाळ्यात अगदी साधे व सात्विक जेवण करावे, ते पचायलाही चांगले असते व इतर अन्नातून आपल्याला आजार होऊ नये. तर या दिवशी बऱ्याच ठिकाणी मांसाहार देखील केला जातो. तर दुसऱ्याच दिवशी श्रावणाची सुरुवात होते. तर बघा, हे कितपत योग्य आहे. तर बघा, गतहरी अमावस्या म्हणजे केवळ मांसाहार करणे किंवा इतर व्यसन करणे असं नसून तर दिव्याच्या प्रकाशाने जसा अंधार दूर होतो त्याचप्रमाणे आपल्या घरातील आणि आपल्या मनातील अंधकार दूर हो अशी यामागची संकल्पना आहे. तर ज्याला जे योग्य वाटते त्यांनी ते करावे. चला तर मी इथे व्हिडिओचा एंड करते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.